Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा परंपरेचा. अं, सध्या आपण मसवे या मसवे या गावात आहोत आणि एक नामांकित अशी आमचे मित्र युवराज दादा शिर्के अं, यांची नामांकित खरेदी झाली तर आपण घेऊन आलोय. एक चांगला बडाव आपण आणलाय आज, तर आपण पाहणार आहोत. ही निघते का बघा जरा, वाय जरा पलीकडे घ्यायला पाहिजे होती जराशी, तर घेऊ आपण.
नाही नाही गेल. हम्म,
धर मित्र काढ, धर, फक्त बॉट येऊन देऊ नको पुढं.
बावधान आहे का तुम्ही?
काय असा घेतला पाहिजे जरा तुम्ही, मी सोडतो. काय असा मागे येऊ दे.
कासरा तिथं वर बांधलाय.
काय नाही बघ.
अरे त्यांना कुठे घेतेस? इकडे बैल दाखवू पहिला.
बांधला तिथं.
घरी बिरी कुठे घेतेस?
हा बांधलाय तर
घेऊ दे.
बैलाकडे घे की.
तो हे झाला असताना
ती पार घरी घेतेस. बावधनच इथे. आम्हाला काय माहित नाही माहिती.
दोन्ही कासर धरून मागं ओढायचं का?
म्हणून होता.
हो, तसंच करायचं. तसं इथे येऊन.
व्हिडिओ काढायचं कळतं करू.
हो. इथे माग बघ,
फिराय बघतोय आज
फिराय फिरून नाही चालणार.
तेच की मग
तर मागे, तर मागे वडा जरा,
तर माग ते
ती जोडी.
हळूहळू. सर मागे, सर
इकडे घे की इकडे इकडून घे.
ती फिरायच बघतोय.
ये मागे, सर ये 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 वडा तुम्ही आता वडा वडा तुम्ही थोडं थोडं.
ये, तर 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 दोन्ही कासर सरळ ओढायचं.
ये हो ये ये हो ये मागे, सर वडा आता. हो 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 बैल हुशार आहे. वडा हो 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 ते पोरा पुढे जातो.
हो हो हो. तर शिवा धर पुढं.
नाही.
ते हा?
गुलाल टाकायचा बे, गुलाल टाकायचं. आडवा धर, उभा नको करू तुला. आडवा धर. हो, घ्या तिथं उभा कर की एवढं पुढे. हो हो हो.
शिवा इकडे वळ.
अं, आजची आपली खरेदी झाली तर कसं काय, कुठनं आणला काय?
शुभ कोल्हापूर वडगाव आहे, त्या खाली एक दहा किलोमीटर वरनं आणलाय तासगावातनं.
थांबा. हा हा बर. आ, बैल पाराकला कसा काय?
बैल पारखायला काय शिंग तोंड ग- गळवंड तळसूर पेपरवंड.
शिंग तोंड. आता स- सध्या आपल्याकडे बैल किती आहेत?
आता बैल आपल्याकडे सहा आहेत.
होय.
हा.
हा, कुठल्या कुठल्या जातीची आहेत काय?
ती आपलं खिल्लार जातीची आहेत. एक जर्सी पण आहे आपल्याकडे बैल मोठ्या मापाचा, देशी गाय हो, शेतीसाठी बैल.
बर, आपल्या शेतीसाठीच. होय.
आता आपली पहिली बैल किती झाली? आपण आपण किती वर्ष झाले ह्या क्षेत्रात आहे बैल?
आता जसं मी म- लहानपणापासूनच मी क्षेत्रात आहे. आमच्या आजोबा म- पहिल्यापासून बैलांचा नाद होता, वडिलांनाही होता आणि अं, वडील पण आहेत बरोबर आणि मी मला पण अं, नाद आहे बैलांचा.
हा. बरं, आता आपल्या गा म्हणजे आपल्या गावाला किंवा तुमच्या ह्या गावाला, मशवे गावाला अं, बगाडासारखा एक खेळ आहे किंवा त्या खेळाबद्दल आम्हाला थोडंसं माहिती सांगा.
हो. आमच्या गावाला जसं बावधनला बगाड असतंय तसं आमच्या गावाला पूर्वी बगाड होतं, पण काही काळानंतर ते बगाडाचं रूपांतर आमच्या गावाचं अं, गाड्यामध्ये झालं आणि ते गाड्याच्या नादासाठी आम्ही आता ही बैल सांभाळत आहे आणि चांगल्या प्रकारची बैल मसवी गावात आजही आहेत.
बर. होय.
आजही शंभर बैल गावात मसवी गावात आजही आहे त्या यात्रेच्या निमित्तानं.
चालते, जाऊ दे.
इथे हो.